तर आज होता गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आम्हाला गुढी उभारायला चालत नाही, कारण आमच्या जवळचं घरातल्याच सासू वारल्या आहेत आमच्या, त्यामुळे तीन आठवडेसुद्धा झालेले नाही आहेत. आमच्या घरात अशी म्हणजे प्रथा आहे म्हणून आम्ही गुढी उभारत नाही यावर्षी, त्यामुळे मी दाखवू शकत नाही. तर आज आम्ही आणले होते, जे अचानकच आले. माता सरस्वती आमच्या घरात विराजमान झाल्या. मनात नव्हतं, मोठ्या मुलाला सुट्टी होती म्हणून म्हटलं चला मग आज दहावीचे पुस्तकं जे आहेत लहान मुलासाठी ते त्याने आणले, बाहेर जाऊन घेऊन आलेला होता. आणि एकदम डोक्यात आलं की आज गुढीपाडवा आहे आणि आपण काहीतरी वस्तू आणायची असते, म्हणून म्हटलं चला माता सरस्वती आपल्या घरात विराजमान झाल्या तर त्यांची पूजा आपण करून घेऊ. तर आजचा दिवस खूप म्हणजे अचानकच झालंच आहे, म्हणून म्हटलं चला मग पूजा तुमच्याबरोबर थोडी शेअर करते. तर नक्कीच दरवर्षी आपण जेव्हा पुस्तकं मुलांना आणत असतो तर मुलांना नक्कीच पूजा करायला लावा, जेव्हा पण आपण नवे पुस्तकं बाजारातून घरी आणतो त्यावेळेस. आणि या प्रकारे म्हणजे छोटीशी पूजा अगदी करायला लावा मुलांना.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर आज आहे गुढीपाडवा, म्हणून सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजपासून चैत्र महिना सुरुवात होत आहे, म्हणजे आपल्या हिंदू धर्मानुसार आपलं जे मराठी वर्ष जे आहे ते सुरुवात होत आहे, म्हणून सगळ्यांना मराठी वर्ष आपलं जे नवीन वर्ष येणार आहे ते सुख समृद्धीचे आणि भरभराटी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. सगळ्यां सगळ्यांचे जे जीवन आहे ते सुख समृद्धीने भरून जावो. प्रत्येकाची इच्छा जी स्वामी मार्गात आल्यानंतर सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत अशीच महाराजांच्या चरणी मी सदैव प्रार्थना करते. तर आजचा विषय मी असा घेऊन आलेली आपल्यासाठी की उद्या आहे प्रकटदिन. तर प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला सुंदर अशी सेवा आहे महाराजांची आणि प्रत्येकाच्या ज्या इच्छा असतात, आपली जी इच्छा आहे ती आपल्याला महाराजांना सांगायची आहे. आपल्याला सांगेल मी, नवसाचं नारळ बोललं जातं. ही सेवा खूप सुंदर आहे, करून बघा. प्रकटदिन आहे तर प्रकट दिनाच्या दिवशी केली तर अतिउत्तम. नाही प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला सुतक असेल, विटाळ असेल, इर्दी असेल तर तुम्हाला सांगेल गुरुवारी देखील तुम्ही करू शकतात. कुठलाही गुरुवार घ्या, स्वामी महाराजांचा जो मठ असतो स्वामींचा, तिथे आपण ही सेवा करायची जाऊन. तर तुम्हाला सांगेल सेवा कोणत्या प्रकारे करायची. आपली कुठलीही इच्छा असू द्या ती पूर्ण होतच नाहीये. तर महाराजांना नवस कसा बोलायचा किंवा नवसाचं नारळ जे आहे ते कसं वाहायचं ताई, त्याविषयी मी आज सांगणार आहे. सेवा व्यवस्थित ऐकून घ्या. तुमची एखादी इच्छा असेल ती मनात ठेवायची आहे आपल्याला, कुठलीही इच्छा असू द्यात. आणि मग आपल्याला नारळ घेऊन, फक्त नारळ बोलत आहे मी, खडीसाखर नाही, तर नारळ घेऊन महाराजांच्या मठात जायचं आहे. मठात गेल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्ष असतो, बरोबर, महाराजांचा औदुंबर वृक्ष असतो बाहेर, मठाच्या बाहेर. औदुंबरच्या प्रार्थना आहे, सॉरी, औदुंबरच्या पुढे उभं राहायचं आणि तिथे नारळ आपल्या हातात घ्यायचा. नारळचा जो शेंडा असतो तो देवाकडे करायचा. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, कधी पण सेवा करत असताना जो नारळचा शेंडा असतो तो देवांकडे करायचा असतो. अशा प्रकारे आपल्याला हातात पकडायचा आहे नारळ.
आणि आपल्याला औदुंबर वृक्षाच्या अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ज्यांना कोणाला इच्छा पूर्ण होतच नाहीये त्यांनी ही सेवा नक्कीच उद्या करा प्रकट दिनाला असं सांगेल. हातात नारळ घेऊन औदुंबर प्रदक्षिणा अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि प्रदक्षिणा करत असताना आपली जी इच्छा आहे त्या नारळावर आपल्याला सांगायची आहे. नारळाकडे बघून आपल्याला आपली जी इच्छा आहे पूर्णपणे त्या नारळावर बघून सांगायची आहे. नारळाकडे बघून सांगा, अकरा प्रदक्षिणा मारा. नंतर मठात जा. महाराजांच्या मठात गेल्यानंतर मा-, हातात नारळ घेऊन परत आपल्याला जी इच्छा असेल ते बोलायचं आहे, महाराजांना विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे, महाराजांना सांगायचं आहे की माझी जी इच्छा आहे ती मी या नारळावर सांगितलेली आहे आणि माझी इच्छा नक्कीच पूर्ण करा आणि, अ, मला यश प्राप्ती द्या. जे काही इच्छा असेल ती पूर्ण करायला यश द्या मला आणि माझ्या प्रयत्नांना नक्कीच बळ द्या, असं महाराजांना आपण सांगायचं आहे. तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या. अशा प्रकारे त्या नारळावर आपल्याला इच्छा बोलायची आहे. नंतर आपल्याला ते नारळ महाराजांच्या पादुका असतात म-, अ, मठांमध्ये, बरोबर, तिथे आपण अर्पण करायचं आहे. तिथे विचारून घ्या की नवसाचं नारळ जे बोललं जातं किंवा संध्याकाळी जे होम होत असतो, यज्ञ होतो आपल्या मठांमध्ये संध्याकाळी रोज होतो, तर त्यांना विचारा की मला हे नारळ त्याच्यासाठी मी वाहिलेलं आहे. तर जिथे यज्ञ होतो त्या यज्ञामध्ये संध्याकाळी जसे हे तुमचे नवसाचे नारळ असतात ते यज्ञात टाकले जातात आणि ते मग पूर्णपणे आपली आहुती होत म्हणजे महाराजांपर्यंत इच्छा पोहोचत असते, त्याचा अर्थ असतो. पण तिथे गेल्यानंतर तुम्ही जेव्हा आपण हे नारळ तिथे वाहणार आहे तिथे नक्कीच विचारा आणि व्यवस्थित ते नारळ त्यांना सांगा की मला संध्याकाळी हे होममध्ये अर्पण करायचं आहे किंवा संध्याकाळी होम होत, होत असेल त्यावेळी तुम्ही विचारा की केव्हा होतो, त्यावेळेस आपण ही सेवा केली आणि संध्याकाळी जाऊन त्यांच्याजवळ होममध्ये टाकायला हे नारळ द्यायचं आहे. या प्रकारे देखील आपण करू शकतो. तर ही सेवा आहे आणि महाराजांना पुरेपूर विनंती करून आपल्याला ते नारळ जे असेल महाराजांच्या पादुका असतात मंदिरात तिथे ठेवून द्यायचे आणि मग हे नारळाचं या प्रकारे आपल्याला यज्ञात टाकण्यासाठी म्हणजे आपल्या ओळखीचं असेल किंवा सेवेकरी दादाताई असतात त्यांना विचारपूस करा, एवढं मी सांगेल व्यवस्थित. कारण तिथे नारळ बघा साकडं ठेवतो आपण ते नारळ वेगळे असतात, प्रसादाचे नारळ वेगळे असतात. म्हणून तुम्हाला मी परत हा म्हणजे रिपीट करते, कारण आपण हे नवसाचं नारळ आहे आपलं, तर हे यज्ञामध्येच जायला पाहिजे. एवढं पण म्हणजे व्यवस्थित तुम्ही लक्षपूर्वक ही सेवा करा, एवढं तुम्ही करा. हा झाला नवसाचं नारळ कसं वाहिलं जातं महाराजांना, तर ते या प्रकारे वाहिलं जातं. जे अकराच प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत, शुद्ध मनाने शुद्ध भावनेने तुम्ही मठात जा आणि ही सेवा नक्कीच रुजू करा. तुमची इच्छा जी असते ती नक्कीच पूर्ण होईल. या प्रकारे तुम्ही करू शकता. समजा तुम्हाला आता प्रकट दिनाला नाही जमेल तर गुरुवारी देखील तुम्ही करू शकता. कुठलाही गुरुवार घ्या हा घ्या, पुढचा घ्या, सुतक विटाळ असेल तुम्हाला नाही जमत येत आहे आता, तर नंतर आपण करू शकतो का, तर नक्कीच आपण करू शकतो, एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. परत एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. माझी जी गुढी आहे ती उभारली जाणार नाही म्हणून मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण सेवा मात्र आपल्या घरातल्या ज्या काही आहेत त्या पूर्ण करेल.